महाराष्ट्रात असं एक गाव आहे की ज्या ठिकाणी सोन्याच्या नाण्यांचा पाऊस पडतो. तर कोल्हापूर जिल्ह्यातील करवीर तालुक्यामध्ये कसबा बीड हे एक ऐतिहासिक गाव आहे. काही दिवसांपूर्वी दोन व्यक्तींना या गावामध्ये सोन्याची नाणी सापडली. सोन्याची नाणी सापडणं हे येथील लोकांसाठी काही नवीन गोष्ट नाही. ही नाणी पिढ्यानपिढ्या लोकांना सापडत आलेली आहेत. यामुळे या भागात सोन्याच्या नाण्यांचा पाऊस पडतो अशी आख्यायिका आहे. ही नाणी सापडण्याचाही एक कालावधी आहे, तो म्हणजे मृग नक्षत्राचा पहिला पाऊस. ही नाणी आकाराने डाळी एवढी तसेच आताच्या नाण्या एवढीही आहेत. ही नाणी जमिनीवरच सापडत नाहीत, तर कधी शेतीमध्ये, कधी घरांवर, तर कधी झाडाच्या पानावरही नाणी सापडलेली आहेत. आता जर या गावाचा इतिहास आपण बघितला तर या गावामध्ये प्राचीन मंदिरे, वीरगळा तसेच एकेकाळी लष्करी तळ असलेलं हे एक गाव आहे. गावात सोन्याची नाणी सापडतात यावर अभ्यासक असं सांगतात की साधारण 10व्या ते 11व्या शतकामध्ये या भागामध्ये शिलाहारांचं राज्य होतं. शिलाहार राजा भोज यानेच या गावाची स्थापना केली असं सांगितलं जातं. कोल्हापूरजवळील राज्याचा विस्तार करता यावा यासाठी राजा भोज याने या गावामध्ये लष्करी तळ उभा केलं. त्यामुळे त्याचं येणं जाणं सतत या ठिकाणी असायचं. पुढे त्याने याच गावाला आपल्या राज्याची राजधानी बनवलं आणि तो इथूनच त्याचा राज्यकारभार चालवू लागला. राजा भोजची स्वारी जेव्हा गावात निघायची तेव्हा त्याच्यावर सोन्यांच्या नाण्यांचा वर्षाव केला जायचा. 11व्या शतकाच्या शेवटी शिलाहारांचं राज्य संपुष्टात आलं व सिंघनदेव या नवीन राज्याचं राज्य सुरू झालं. सिंघनदेव हे राजघराणं समृद्ध असल्यामुळे त्यांनीही शिलाहारांची ही परंपरा कायम ठेवली आणि याच नाणे उधळण्याच्या परंपरेमुळे या भागात सोन्याची नाणी विखुरली गेली. ही नाणी आकाराने डाळी एवढी तर आताच्या नाण्या एवढीही आहेत. या नाण्यांवर त्रिशूळ, पिंड किंवा नाग अशी विविध चिन्ह आढळतात. कालांतराने हीच नाणी मातीत जाऊन नाहीशी झाली आणि आता जेव्हा शेतकरी त्याच्या शेतीची मशागत करतो तेव्हा हीच नाणी त्याच मातीबरोबर वर येतात. तर मृग नक्षत्राच्या पहिल्या पावसामध्ये जेव्हा पाऊस पडतो तेव्हा ही नाणी दिसायला चालू होतात. त्यामुळे ही नाणी माणसांना सापडतात. तसेच ही नाणी आकाराने लहान असल्यामुळे पक्षी या नाण्यांना गिळतात आणि त्यांच्या विष्ठेतूनच ही नाणी घरांवर, झाडांवर विखुरली जातात. कधी ही नाणी शेतात तर कधी घरांवर तर कधी झाडांच्या पानांवरही सापडली आहेत.